हॅलो मैत्रिणींनो, Priti Creation & vlogमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज पुन्हा एक मी नवीन व्हिडिओ तुमच्याकरिता घेऊन आलेली आहे, उलनपासून wall hanging. मैत्रिणींनो, याआधी पण मी आपल्या यूट्यूब चॅनलवर वॉल हँगिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. त्यातलाच एक नवीन प्रकार मी आज घेऊन आलेली आहे. मैत्रिणींनो, याआधी पण आपण अशा टाईपचे wall hanging बनवलं होतं. माझ्या मागे दिसत आहे त्या टाईपचं wall hanging आपण बनवलं होतं. मैत्रिणींनो, आजचं जे व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे ते आहे उलनपासून या टाईपचं wall hanging. यामध्ये आपल्याला ग्लूगनची पण गरज नाही. मी ग्लूगनपासून पण सांगितलं आहे आणि विदाऊट ग्लूगन पण हे मी सांगितलेलं आहे. मैत्रिणींनो बघा, हे याला मी बेल लावलेली आहे, याला बेल नाही लावलेली आहे, अगदी सिंपल ठेवलेलं आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ बघू.
हॅलो मैत्रिणींनो, व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल wall hanging. तर सगळ्यात पहिले मैत्रिणींनो, त्यासाठी आपल्याला लागणार आहे कार्डबोर्ड, चौकोन साईजचे कार्डबोर्ड लागणार आहे. त्यानंतर कैची, त्यानंतर आपल्याला उलन लागणार आहे, ती तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता, आणि ग्लूगन. सर्वप्रथम मैत्रिणींनो, आपल्याला हे जे कार्डबोर्ड आहे त्याला आपल्याला चौकोन साईजमध्ये कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असणार, त्यानंतर आतमध्ये त्याच्यावर एक स्क्वेअर आपल्याला ड्रॉ करायचा आहे, चौकोन आपल्याला काढायचा आहे. अशा पद्धतीने बघू शकत आहे तुम्ही. असं चौकोन काढल्यानंतर याला आपल्याला इथनं कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की मी आतमधलं असं स्क्वेअरचं पार्ट कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे आपलं असं कार्डबोर्ड रेडी झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला यावर उलनचं काम करायचं आहे दिवाळी स्पेशल wall hanging बनवायसाठी. तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिले मी उलनचं काम चालू करत आहे. तुम्हाला ज्या कलरचं उलन यूज करायचं आहे त्या कलरचं तुम्ही उलन घेऊ शकता. मी हे ब्लू कलरचं उलन घेतलेलं आहे. हे पूर्ण आपल्याला राऊंडमधून पूर्ण असं उलन लावायचं आहे. पूर्ण असं आपल्याला उलन लावत लावत जायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असणार.
मैत्रिणींनो, कुठलेही कार्डबोर्ड घेतलं तरी चालेल, कार्डबोर्ड पातळ असलं तरी चालेल. मैत्रिणींनो, मी आधी पण तुमच्यासोबत वॉल हँगिंगचा व्हिडिओ शेअर केलेलं होतं. I hope तुम्हाला आजचं पण व्हिडिओ छान वाटेल. हे असं पूर्ण राऊंडमध्ये आपल्याला लावत लावत जायचं आहे. मैत्रिणींनो, चला तर मी पूर्ण याला उलनचं काम करून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की हे असं स्क्वेअर आपलं कट झालेलं आहे. यानंतर आपल्याला एक तर ग्लूगन वापरून पण आपण करू शकतो किंवा विदाऊट ग्लूगन, मतलब ग्लूगनची आपल्याला गरज नाही. तर मी तुम्हाला सांगत आहे ग्लूगन न वापरता कसं करायचं हे wall hanging. मैत्रिणींनो, सगळ्यात प्रथम आपल्याला इथे असं हे उलन असं बांधून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याला राऊंड राऊंडमध्ये असं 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 करत करत जायचं आहे. I hope की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असणार. मैत्रिणींनो, मी गोळ्यामधनं थोडंसं उलन कट करून घेतलेलं आहे, कारण की आपलं काम स्पीडने झालं पाहिजे म्हणून. बघू शकत आहे तुम्ही, खूपच स्पीडनी होत आहे, खूपच लवकर होणार आहे हे. पुन्हा एक wall hanging मी तुम्हाला सांगत आहे. याआधी मी तुम्हाला दोन गोष्टीपासून wall hanging सांगितलं होतं, उलन आणि आपलं बेल. पण आता या वॉल हँगिंगमध्ये तर आपल्याला बेलची पण गरज नाही. एक सिंपल कार्डबोर्डला मी स्क्वेअर करून कापलेलं आहे, बघू शकत आहे तुम्ही. त्यानंतर कट करून घेतलं होतं, त्यानंतर पुन्हा इथून बांधून घेत आहे, कारण की माझा गोडा खूप मोठा आहे.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे याला पूर्ण उलेन लावायचं काम माझं झालेलं आहे. त्यानंतर मी हे असं कट करून घेतलेलं आहे ना, ते यामध्येच फिक्स करायचं, यामध्येच असं बांधून घ्यायचं. ठीक आहे, तुमच्याकडे ग्लूगन असेल तर तुम्ही ग्लूगनने चिपकवू पण शकता, नाहीतर मग बांधू पण शकता. हे wall hanging ज्यांच्याकडे ग्लूगन नाही आहे आणि जास्त साहित्य पण नाही आहे ते लोक पण हे wall hanging बनवू शकतात. ठीक आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे मी सुई लावायचं का सॉरी बेल लावायचं काम सुईने केलेलं आहे. ठीक आहे, यामध्ये एक बेल लावलेली आहे आणि यामध्ये एक बेल लावलेली आहे. बघू शकत आहे तुम्ही, माझ्याकडे अवेलेबल होतं तर मी बेल लावलेलं आहे. हे याच्यासाठी दोन्ही साईडने केलं की हे असं आपण ठेवलं तर असं छान हँगिंग छान दिसते. ठीक आहे, मी एक विदाऊट बेलवाला पण ठेवलेला आहे. हे बघा, विदाऊट बेल. तुम्हाला समजण्याकरिता, लुकला समजण्याकरिता मी एक मतलब एका वस्तूपासून आपण wall hanging कसं बनवू शकतो फक्त उलन वापरून, ते पण मी दाखवलेलं आहे. हे बघू शकत आहे तुम्ही, हे त्या पद्धतीने याचं लुक दिसत आहे आणि एक मी जे बेल लावलेलं आहे हे त्याचं लुक आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.